पकड केली सुजय तनपुरेनं आणि एका
मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, मुलगी तहसीलदार झाली पाहिजे, मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, मुलगी वैमानिक झाली पाहिजे. मग मुलगी पैलवान का होऊ नये? जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. मुलापेक्षा मुलगी बरी. प्रकाश देते दोन्ही घरी टाळ्या पाहिजे होत्या. अतिशय तगडी कुस्ती चालू आहे सूरज तनपुरे यांनी
सुजय तनपुरे ठाकूर
संकेत ठाकूर विरुद्ध संकेत ठाकूर.
ठाकूर
अरे बाप रे, भले भले भले.
आशियाई वा आशियाई सुवर्ण पदक विजेता.
सूरज तनपुरे विजय.
टाळ्या वाजवा मंडळी, वार कुस्ती.
तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले, याच साठी केला होता टाप.
विजयजी.